नमस्कार मंडळी, चला तर मग आज बनवूया गावरान चिकन आणि भाकरी. चिकनसाठी लागणाऱ्या वाटपाचं साहित्य बघूया. कांदा, टोमॅटो, थोडंसं सुकं खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण, थोडेसे काजू, कढीपत्ता, लवंग, दालचिनी आणि काळी मिरी. टोपात थोडंसं तेल घालून आपण हे भाजून घेऊया. आता आपण ह्यात थोडंसं मीठ घालूया. पाच ते सहा मिनटं छान भाजल्यावर त्याला थंड करून आपण त्याची पेस्ट करून घेऊया. तेल छान तापल्यानंतर आपण ही पेस्ट तेलात घालूया. चिकनसाठी लागणारे मसाले पाहूया. तीन चमचे लाल तिखट, एक चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि थोडंसं दही. आता हे सर्व जिन्नस आपण ह्यात ॲड करूया. मसाल्याला तेल सुटलं की आपण लगेचच ह्यात चिकन ॲड करून घेऊया. इथे मी अर्धा किलो बोनलेस चिकन वापरलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून ह्यात थोडंसं पाणी ॲड करूया. हलकासा कड आला की मग आपण झाकणात पाणी ठेवून चिकन शिजण्यासाठी झाकून ठेवूया. चिकन तर तयार आहे. आता चला भाकरी बनवूया. काय मग, आवडली की नाही रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या रेसिपीत. तोवर मस्त खा आणि आनंदी रहा.